तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ROYAL FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे द्राक्षे हे पीक पाहण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या द्राक्षे पिकाची आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आज द्राक्षेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, ROYAL FARMER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे द्राक्षेची शेती पाहण्यासाठी. हा घड पाहताय तुम्ही. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ती सुपर सोनाका ह्या जातीची ही झाडं आहेत. आणि द्राक्षे हे फळ वेलवर्गीय असल्याने सगळ्यात जास्त या झाडांना माल लागतो. साधारणतः पाहताय तुम्ही, आता हा घड जो आहे तो कमीत कमी 2 ते 2.5 किलोचा हा घड आहे मित्रांनो, पाहताय तुम्ही. तर आपण संपूर्ण माहिती द्राक्षेची आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, द्राक्षे ही पाणी, खत आणि स्प्रे या तिन्ही त्यांचे जे मेन मुद्दे आहेत द्राक्षीचे, ते पाणी, खत आणि स्प्रे. आपण पाणी किती सोडतो, स्प्रे कोणते कोणते घ्यावे लागतात, त्याचबरोबर द्राक्षेला खतं कोणती कोणती द्यावी लागतात, ह्या गोष्टी एकदम महत्त्वाच्या असतात. आणि ह्या तिन्ही गोष्टींच्या जोरावरच द्राक्षे ही एकदम चांगल्या प्रकारे येऊ शकते. तर मित्रांनो, द्राक्षे हे पीक जे आहे ते सर्वप्रथम भारतामध्ये महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतं. कारण या राज्यामध्ये द्राक्षेसाठी सुपीक शेती आहे आणि सुपीक वातावरण आहे. आणि इतर राज्य जी आहेत देशामधली, भारतातली, तिथं द्राक्षेसाठी सुपीक वातावरण नसल्याने इतर राज्यामध्ये द्राक्षी चांगल्या प्रकारे येत नाही. साधारणतः या द्राक्षे ह्या पिकाची जी छाटणी असते ती September, October, November, August, September, October, November या 4 महिन्यांमध्ये केली जाते मित्रांनो. आणि आगापसुद्धा द्राक्षी धरली जाते. आता ह्या द्राक्षीची जी झाडं आहेत ही 10 ऑक्टोंबरला याची छाटणी केलेली आहे आणि त्याची जी कटाईची जी तारीख आहे ती 15 फेब्रुवारीच्या आसपास आहे. तर साधारणतः या द्राक्षे या पिकाला कटिंग करण्यासाठी 4 महिन्यांचा कालावधी असतो. छाटणी केल्यापासून 4 महिन्यामध्ये हे पीक कटिंग करण्यासाठी येतं.
तर मित्रांनो, द्राक्षे या पिकासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मृदा, माती. माती मित्रांनो लाल किंवा काळी पाहिजे. आता आपण हे पाहताय, ही एकदम काळी आणि ओलसर माती आहे. पहा मित्रांनो, एकदम चिकट माती आहे आणि अशी माती किंवा लाल माती असल्यास चालतं. आता ही लॅटरल पाहताय तुम्ही, त्यांनी एकदम पाण्याच्या खाली, खतांच्या खाली आहे आणि हे पूर्णरित्या शेणखत टाकलेलं आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. हे पूर्ण शेण आहे मित्रांनो. साधारणतः एक पाटी एका झाडासाठी शेण टाकलं जाते. द्राक्षेच्या ज्या व्हरायटी आहेत मित्रांनो, त्या प्रामुख्याने माणिक चमन, सुपर सोनाका, तास गणेश, RS, RK Thompson, super Sonaka आणि SS या अनेक अनेक द्राक्षेच्या जाती आहेत, व्हरायटी आहेत, त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सुपर सोनाका ही द्राक्षी प्रामुख्याने चांगल्या प्रमाणात लावली जाते आणि शेतकऱ्यांना उत्पन्न पण चांगलं मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, द्राक्षेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट असतो तर ते असतं ते पिकांमधलं, रोपांमधलं अंतर. तर मित्रांनो, या रोपांमधलं अंतर जे आहे ते साधारण 9 फूट रुंद, सॉरी लांब, 9 फूट लांबी पाहताय तुम्ही. आता हे एका दोन झाडांमधलं 9 फूट लांबी आणि 4 फूट रुंदी आहे मित्रांनो. ही झाडे 2 एकराची ही बाग आहे मित्रांनो. 2 एकराचा हा प्लॉट आहे. या बागेमध्ये साधारणतः 2300 रोपं बसलेली आहेत आणि साईडनं ट्रॅक्टर फिरण्यासाठी त्यांनी थोडीशी जागा सोडलेली आहे. त्याच्यामुळे 2300 रोपं ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये बसलेले आहेत. आणि अंतर जे आहे रोपांमधलं ते 9 बाय 4 आहे. साधारणतः 2-3 प्रकारची अंतर असतात रोपांमधली. 8 बाय 5 असेल, 10 बाय 4 असेल, 9 बाय 4 असेल, अशा प्रकारे 3-4 प्रकार पडतात की त्या प्रकारामध्ये द्राक्षेची रोपांची लागवड केली जाते मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय राहतो तो म्हणजे खर्च. तर 1 एकराच्या बागेसाठी मित्रांनो साधारणपणे खर्च येतो एकरी 5 ते 7 लाख रुपये आपल्याला ह्या बागेसाठी. अगदी त्याच्यामध्ये रोपं असतील, ही लहान येळवाटं लावावी लागतात मित्रांनो. ही वरून आता पाहताय तुम्ही, अशी येळवाटं लावावी लागतात झाडाला सपोर्टिंगसाठी. त्याचबरोबर हे आपल्याला अँगलचं फाउंडेशन जे आहे, असा हा चॅनल उभा करावा लागतो वाय आकारामध्ये.
आणि साधारणतः एका साईडला 1, 2, 3, 4, 5, 5 तारा एका साईडला असतात मित्रांनो, पाहताय तुम्ही. आणि पलीकडच्या साईडला 5 तारा, म्हणजे इकडल्या साईडला 1, 2, 3, 4, 5 अशा मिळून मित्रांनो 10 तारा होतात. एका अँगलवरती 10 तारा आपल्याला साधारणपणे लावाव्या लागतात आणि हे फाउंडेशन असं उभं करावं लागतं. पूर्ण रोपं लावल्यापासून ड्रीप असेल, एलवाट असतील, फाउंडेशन असेल, तारा असतील, मजुरीचा खर्च असेल, एकरी पहिल्यांदा स्टार्टिंगला आपल्याला बाग जाईपर्यंत 5 लाख रुपये खर्च येतो आणि औषधाचा 2 लाख असा मिळून टोटल 7 लाख रुपये खर्च येतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण पाहताय हे बाग जी छाटल्यानंतर आता इथून आपण बघताय ह्या 2 फांद्या फुटलेल्या आहेत. एक फांदी बघा इकडे गेलेली आहे आणि ह्या झाडाची फांदी इकडं पण आलेली आहे आणि इकडं पण गेलेली आहे. तर ह्या फांद्यांच्या माध्यमातून आपल्याला काडी तयार करायची असते. हे पहा मित्रांनो, ह्या काड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या काड्यांनाच माल लागलेला आहे बघा आता. आणि ही काडी अशीच वर गेलेली आहे. तर हे वर जाण्याचा फायदा असा होतो की सूर्यप्रकाश जो आहे तो घडांना लागत नाही, द्राक्षाच्या घडांना सूर्यप्रकाश लागत नाही, त्याच्यामुळं कसल्याही प्रकारचा चट्टा पडत नाही आणि द्राक्षाचे घड खराब होत नाहीत. तर हा फायदा होतो. सेप देण्यासाठी हा जो दोरा आहे बघताय तुम्ही आता, प्लास्टिकचा जो दोरा आहे तो बांधला जातो आणि काड्या अशा तारांवरती चढवल्या जातात मित्रांनो, पाहताय तुम्ही आता. तर मित्रांनो पाण्याचा जर प्रश्न आपण बघितला तर दिवसातून कमीत कमी 1 तास पाणी द्यावं लागतंय. आता पाहताय तुम्ही हे पूर्ण ओलसर झालेलं आहे आणि फळं ज्यावेळेस चांगलं येतं त्यावेळेस असं मधून पण भिजवावं लागतं. तुम्ही पाहताय प्रत्येक ओळ यांनी मधून भिजवलेली आहे चांगल्या प्रकारे आणि ती भिजवावीच लागते, कारण त्याच्याशिवाय बागेला जे चांगला जे पाण्याचा सोर्स आहे तो मिळत नाही. त्याचबरोबर फर्टिगेशन म्हणजेच मित्रांनो झाडांना खतं कोणती कोणती लागतात तर NPK असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, मायक्रोन्युट्रियन्स असतील, गोबर असेल, मळी असेल. तर जी कारखान्याची जी मळी असते मित्रांनो, आपण आता पाहताय कारखान्याची मळी, जे वेस्टेज असतं कारखान्याचं त्याला मळी म्हणलं जातं आणि ही मळी टाकली जाते. त्याचबरोबर शेणखत पण वापरलं जाते मित्रांनो, पाहताय तुम्ही आता भरपूर शेणखत वापरलं जातं आणि जे मायक्रोन्युट्रियन्स आहेत ते सोडले जातात.
त्यानंतर मित्रांनो, झाडांना एकदम चांगली निगा राखण्यासाठी असं कटिंग पण केलं जातं आणि ह्याला व्यवस्थितरित्या शेण लावून घेतलं जातं आणि ह्याचा फायदा भरपूर होतो झाडांना. साधारणतः मित्रांनो, आता सध्याला चालूला जो रेट आहे द्राक्षेला तो किलोला 120 रुपये आहे मित्रांनो, 100 ते 120 रुपये सुपर सोनाकाला. साधारणतः यांच्या 2 एकर बागेमध्ये या बागेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना 40 ते 45 लाख रुपये मिळणार आहेत मित्रांनो. त्यांचा जर आता हे बागेचं चौथं वर्ष आहे आणि चौथ्या वर्षामध्ये 40 ते 45 लाख रुपये मिळणार आहेत. त्यातला जर 5 ते 7 लाख रुपये खर्च सोडला, 10 लाख रुपये जरी खर्च सोडला तर त्यांना 35 लाख रुपये नेट प्रॉफिट राहते मित्रांनो. आज हे त्यांचं चौथं वर्ष आहे आणि द्राक्षे एकदम चांगल्या रीतीने आलेली आपल्याला पाहायला मिळते. एका झाडावरती कमीत कमी 20 ते 22 किलो माल निघेल मित्रांनो, असा माल आहे. पाहताय तुम्ही आता हा घड बघा, जवळजवळ 2 ते 2.5 किलोचा हा घड आहे, पूर्ण इथून चालू झालेला आहे. आणि अशी बऱ्यापैकी घड आहेत मित्रांनो, म्हणजे क्वचितच लहान घड आहेत, नाहीतर बाकी सगळे किलो, 750 ग्राम, 1.5 किलो, 2 किलो असे घड आहेत सगळे मित्रांनो, आपण पाहताय. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज मी आपणाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.